여기 네 눈이 날 바라보는 눈빛이 이미 다 말해.
इव्हेंटला जायचंय, तर तयारी चालू आहे आता. रेश्मा आली आहे मेकअप करण्यासाठी.
हाय.
रेश्मा, तू पहिल्यांदा कधी आली होतीस?
नारळी पौर्णिमेचं तुझं कोळी लुक केलेलं.
नारळी पौर्णिमेच्या वेळेस कोळी लुक केला. त्याच्यानंतर सेकंड टाइम अजून का अजून पण कधीतरी आलेली होती?
हा, अजून नवरात्रीत आलेली.
हा, नवरात्रीमध्ये आली, हा ठाण्याच्या दिवशी.
ठाण्यामध्येच होतं ते.
आणि आता त्याच्यानंतर पण येणं चालू होतं.
ताई मला रेग्युलर बोलवत असते.
आणि आता रेश्माच्या मुलीचं कोणती सिरियल आहे का चालू?
अशोक मामा, कलर्स मराठीवरती
हा, आता येते ना ती.
चालू आहे. ताईचे आशीर्वाद आहेत.
खूपच छान. आई ग, नाही ग, तुमची मेहनत पण आहे आणि मेकअप पण छान करते हा रेश्मा.
<laughs> काही असेल तर नक्की सांगा.
येस, रेश्माचे डिटेल्स मी हवं तर स्क्रीनवरती देते, तुम्ही तिला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
Love me or hate me, God knows you made it. When he laid his eyes on me.
इव्हेंटची तयारी सगळी झालेली आहे, म्हणजे आता वेळ आलेली आहे. येस, एवा सीझन 5. ओवीची पण तयारी झाली, मस्त दिसते, छान दिसते. नेहमीपेक्षा थोडा वेगळा लुक झालेला आहे यावेळेस. पहिल्यांदा वेगळा लुक झाला. तू ब्लॅक झाली म्हणून मी व्हाईट झाली बघ. छत्रपती शिवाजी महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया.
We have Crazy Foody Ranjita, a very, very, very well-known YouTube food YouTube vlogger. सगळ्यांना माहिती आहे ना? सगळ्यांना माहिती आहे ना? मी स्वतः फॉलो करतो madam. Famous YouTuber, Instagram influencer Ovi sir सुद्धा आहेत आपल्या इथे. ओवी मॅडम, ओवी मॅडम एकदा स्माईल आहे ना मस्त, लोकांना असं वाटतंय ओ कोण आलं कोण आलं असं. She is the one, my dear friends, and inspiration for me also.
Love me or hate me, God knows you made it. When he laid his eyes on me. 여기 네 눈이 날 바라보는 눈빛이.
नखरा नथीचा असो की नजरेचा, साज नजरेत भरतो तो स्मितहास्याचा, जे माझ्या नावातच आहे. मी सौ स्मिता नरेश, ठाणे घोडबंदर.
सासूने सुनेसोबत मैत्रीण म्हणून राहावं की सासू म्हणूनच राहावं किंवा आई बनावं, काय तुम्हाला वाटतं?
सासूने सुनेबरोबर ना मैत्रीण म्हणून राहावं असं मला वाटतं, कारण मी पण माझ्या सुनेबरोबर मैत्रीण म्हणूनच राहते. <laughs> धन्यवाद.
여기 네 눈이 날 바라보는 눈빛이 이미 다 말해줘. No, I ain't gonna let anyone keep me down. No, no. You just gotta keep up, 'cause I ain't gonna
राजे, तुम्ही होतात म्हणून लागले मंदिराला कळस आणि दारात तुळस. राजे, फक्त तुम्ही होतात म्हणून भरले आमचे कपाट आणि स्वराज्याची सकाळ.
여기 네 눈이 날 바라보는 눈빛이 이미 다 말해줘.
Vijaya आणि पूर्ण टीम सातत्याने आपण या ठाण्यामध्ये ही सांस्कृतिक चळवळ पुढे नेण्याचं काम करताय. खूप चांगला असा प्रतिसाद तुम्हा सगळ्यांना मिळतोय.
Love me or hate me, God knows you made it. Winning ladies' eyes on me. 여기 네 눈이 날 바라보는 눈빛이 이미 다
महिलांना प्राधान्य आधी दिलं जातं, सो त्याबद्दल तुझं काय मत आहे?
महिलांना प्राधान्य आधी दिलं जातं, तसंच पुरुषांना सुद्धा प्राधान्य आधी दिलं पाहिजे. कारण बसेस, ट्रेनमध्ये महिलांसाठी राखीव जागा असतात, अपंगां व्यक्तीसाठी राखीव जागा असतात, ज्येष्ठ नागरिकांसाठी राखीव जागा असतात, तसेच पुरुषांसाठी सुद्धा राखीव जागा.
날 바라보는 눈빛이 이미 다 말해줘. No, I ain't gonna let anyone keep me down. No, no. You just gotta keep up, 'cause I ain't gonna go down. No, no. Everyone just wanna get to know you. 이미 시작된 걸. Okay, do you think I'm sweet? I'm sweet, so sweet. You got stung by honeybee. You just wait and see. Okay, do you think I'm sweet? I'm sweet, so sweet. 돌이킬 순 없을 거야. 아마도 그럴 거야.
Hello friend, my name is Urvi Karan Warange. I like dancing and singing.
गाणं गाई, एक गाणं गाऊन दाखव ना मला. कुठलं गाणं गाशील?
अफसोस कोई बात का है श्रीमान, आप हमसे हमें जिंदगी मांग लेते हैं। मीठा हाल बैठो हमारा, Nigeria.
कधीही रात्री अपरात्री ज्यांना हक्काने कॉल करू शकते असे हे व्यक्ती आहेत. आणि प्रत्येक वेळी माझ्यासोबत बऱ्याच थोड्या वेळात आमची ओळख झालेली अशी माझी एक सुंदर अशी मैत्रीण रंजिता आणि तिची क्यूटशी छोटीशी डॉल ओवी, जी मला कधीपासून विचारते आमचा वॉक कधी. तर तुम्हाला थोडं थांबायचं आहे, रंजिताचा ओवीचा सुंदर वॉक होणारच आहे.
Do you think I'm sweet? I'm sweet, so sweet. 돌이킬 순 없을 거야. 아마도 그럴 거야. Lazy lover under covers. 묘해 지금 이 느낌. Eating biscuits, sharing secrets. Now it's just you and me.
This is a special award, and this goes to contestant number 5.
Ain't gonna let anyone take me down. No, no. You just gotta keep up, 'cause I ain't gonna slow down. No, no. Everyone just
Judges would need some break from कि अब किसको जज करें, कितना जज करें, क्या क्वेश्चन पूछे. तो आपके लिए मस्त soothing experience for you now coming on the stage.
Do you think I'm sweet? I'm sweet, so sweet. You got stung by honeybee. You just wait and see. Do you think I'm sweet? I'm sweet, so sweet. 돌이킬 순 없을 거야. 아마도 그럴 거야. Do you think I'm sweet? I'm sweet, so sweet. You got stung by honeybee. You just wait and see. Do you think I'm sweet? I'm sweet, so sweet. 돌이킬 순 없을 거야. 아마도 그럴 거야. Do you think I'm sweet?
आपलाच आहे. मी म्हटलं माईक द्याल का? आपलाच आहे. इव्हेंटही आपला आहे, मैत्रीणच आपली आहे, सगळंच आपलं आहे. कसं काय ठाणेकर? आवाज नाही हो तुमच्यामध्ये. काय तुमचा आवाजच नाही येत आहे अजिबात. हॉलमध्ये असा आवाज दणाणला पाहिजे. माझ्या एकटीचाच आवाज दणाणतो असं मला वाटतंय. विदाउट हा काय मजेत तरी बोला. कसं काय ठाणेकर? असं मजेत. आता जर आवाज आता हॉलमध्ये असं वाटलं की क्राऊड आहे, आवाज येतोय, तर मगापासून छान टाळ्यांचा गडगडाट चालू होता आणि सगळ्यांचा इतके हा जो चालू आहे तो बघून खूप छान वाटत होता. आणि Vijaya, thank you so much इथे बोलवल्याबद्दल आणि आम्हाला एवढं सगळं मान दिल्याबद्दल. खरं तर हा स्टेज मिळवून देणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आपण खाली बसून कमेंट करू शकतो, सगळं सांगू शकतो, अरे तू असं करायला पाहिजे होतं, अरे तू तसं करायला पाहिजे होतं. पण ज्यावेळेस आपण या स्टेजवरती उभे राहतो आणि आपल्या हातामध्ये माईक असतं किंवा आपल्या समोरची जेव्हा पब्लिक दिसते, क्राऊड दिसतो, त्यावेळेस बरेच काही मनामध्ये प्रश्न असतात, थोडंसं भारावून जायला होतं, थोडंसं भीती वाटते. पण मला असं वाटतं ना, तुम्हाला जरी भीती वाटत असेल ना तरी तुम्ही स्टेजवरती उभे राहा, कारण की एकदा काही मनातली भीती निघून गेली ना तर आयुष्यामध्ये तुम्ही पुन्हा कोणत्याही स्टेजवरती उभे राहायला तयार व्हाल. कोणत्याही स्टेजवरती, अगदी मी म्हणते कोणत्याही स्टेजवरती, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये काही अप अँड डाऊन्स वगैरे जे काही येते त्याच्यासाठी तुम्ही नेहमी तयार राहाल. फक्त ही मनातली जी भीती आहे ना, मी करू शकेन का, हा का काढून टाका. तुम्ही खूप काही करू शकता आणि तुमच्यामध्ये खूप काही ताकद आहे. अशी भीती तर मलाही होती, पण आता तर असं वाटतं की कधी माईक हातात येतो आणि मी कधी तुमच्याशी गप्पा करते. अभि तिकडनं स्माईल करतोय, thank you. आणि ऑलवेज बी पॉझिटिव्ह, नेहमी हसत राहा, खुश राहा आणि तुला भरपूर शुभेच्छा. आणि आम्हाला जरा पालघरला जायचंय, त्यामुळे थोडीशी घाई आहे बरं का, बघा एवढं सगळं घेऊन जायचंय. आणि माझ्याकडे पण आता 1-2 दिवस राहिलेले आहेत, त्याच्यानंतर आपली, जसं की तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, क्रेझी फूडी रंजिताला तुम्ही भरभरून प्रेम दिलात. अगदी संपूर्ण महाराष्ट्रातले नाही तर जगभरामधून सगळ्यांनीच मला भरभरून प्रेम दिलं. लॉकडाऊनच्या काळामध्ये कळत ना कळत मी कुणाचा तरी एक आयुष्याचा भाग होते आणि ते त्याच्यानंतरही आहे. आज बरेच जण मला भेटले की ताई तुझा रील पाहिला, मी आले तुला भेटायला. खूप छान वाटतं हे सगळं. म्हणजे ती नाती नव्हती माझ्या आयुष्यामध्ये, पण यूट्यूबच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ही नाती मला मिळाली. सोशल मीडिया जेवढं चांगलं आहे तेवढं वाईट आहे, हे अगदी बरोबर आहे, पण ही नाती मला त्याच सोशल मीडियाने दिलेली आहे. आणि thank you so much. आणि या तुमच्या प्रेमामुळे आपण आपली ट्रॅव्हल कंपनी काढू शकलो आणि ती देखील भरपूर भरारी घेत आहे फ्लाय विथ रंजिता. त्यासाठी मनापासून धन्यवाद. तुमचे प्रेम आणि आशीर्वाद असंच राहू द्यात, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा, धन्यवाद. Thank you. आणि दादाने ओवीसाठी मिल्की बार शोधून आणलेली आहे. अरे छान रे, काय मस्त ॲटिट्यूड रे, भारी एकदम फॅशन वर्क केला याने पण, खूप सुंदर. आणि ही आहे मिहिका, माझा मित्र आहे मेहुल, त्याची मुलगी, आणि इतकी छान नाचते, इतकी छान नाचते ना, मोठी होऊन मोठी अशी मोठी ॲक्टर होणार डेफिनेटली. इतकी गोड आहे, खूप गोड आहे. आणि ती एवढीशीच होती जेव्हा तिला असं एकदम चालता पण नाही, लुटूपुटू लुटूपुटू चालायची, तेव्हापासून मी तिला नेहमी ते फेसबुकवरती बघायचे बरं का. आणि मी त्याला नेहमी बोलायची, अरे केवढी गोड आहे रे तुझी मुलगी, केवढी गोड आहे, हां अमेझिंग आहे बाळा, हा खूप छान. Love you, God bless you.
तो हाय मम्मी कर.
हाय हाय, ठेवलाय ठेवलाय.
ये मला तुझ्यासोबत फोटो काढ.
येस बेटा, काढूया ना फोटो. येस, खूप छान.
Gotta slow down, no, no. Everyone just wanna get to know ya. 이미 시작된 걸.
कसे आहात दादा?
तुम्ही बोला. मी म्हटलं आज कुठच्या देशात आहेत माहित नाही मॅडम.
आणि दीदीला नाही नाही, तिचा इव्हेंट होता त्यासाठी मी एक दिवस आधी केला.
हो, अच्छा, ओके.
1 तारीख ही मला फोनवरती फोन
मला अंदाज होता, म्हटलं तुम्ही बाहेर गेलाय, पण म्हटलं या बिझी आहे.
नाही, अगोदर माझी किती तारीख होती तिची? अगोदर होती काहीतरी 23 तारीख. तर मी 23 तारखेला मी बाहेर आहे, मला कसं येणार जमेल? सर भेटूया, टाटा, टेक केअर, बाय. चला भेटूया.
돌이킬 순 없을 거야. 아마도 그럴 거야. Do you think I'm sweet? I'm sweet, so sweet. You got stung by honeybee. You just wait and see. Do you think I'm sweet? I'm sweet, so sweet. 돌이킬 순 없을 거야. 아마도 그럴 거야. Do you think I'm sweet? I'm sweet, so sweet.